सो माझं नाव सिद्धार्थ शाह, संचालक चंदुकाका सराफ ज्वेल्स. सो हे चंदुकाका सराफ ज्वेल्सचा एक नवीन उपक्रम आहे, ज्यामध्ये ज्वेलरी ऑन व्हील्स हा कॉन्सेप्ट प्रथमच महाराष्ट्रामध्ये आम्ही आणत आहोत. कुठल्याही ज्वेलरनी आत्तापर्यंत आणलं नाही, आम्ही आणत आहोत. आणि हे आज आपण बघतो जे टियर 3 टियर 4 सिटीजमध्ये छोटे छोटे गावं मोठ्या गावांशी कनेक्टेड आहेत, ते तिथल्या लेडीजना मोठ्या गावात येण्यासाठी डिपेंडन्सी राहायला लागते आणि ती डिपेंडन्सी होऊ नये म्हणून हा एक कॉन्सेप्ट आणलेला आहे. आणि ह्या कॉन्सेप्टमध्ये लोकांना सहजतेने जाऊन जसं शोरूममध्ये फील असतो तो एक्झॅक्ट फील आपण ह्या बसमध्ये दिलेला आहे आणि त्यामध्ये लोकं खरेदी करून त्यांच्या मनाला जो आवडेल तसा दागिना ते इथं शॉपिंग करू शकतात. आणि मला असं वाटतंय, मला खात्री आहे की लोकांना आवर्जून आवडणार आहे. ऑलरेडी मला भरपूर फोन यायला लागलेत की आमच्या गावामध्ये कधीही बस येणार आहे. सो मी सगळ्या लिस्नर्सला सांगतो की लवकरच आपल्या गावामध्ये ही बस असेल.
कुठल्या कुठल्या पद्धतीचे दागिने, सोने, चांदी, हिरे काय असणार आहे याच्यामध्ये?
सो इनिशियली आम्ही चांदी, सोने आणि हिरे ठेवणार आहोत आणि मग जसं जसं लोकांची डिमांड आणि लोकांना जसं पाहिजे तसं प्रमाणे आम्ही कस्टमाइज करणार आहोत. ते फ्युचरमध्ये आम्ही डेफिनेटली प्लॅन करू आणि लवकरच पुणेकरांनाही त्याचा फायदा मिळेल ह्याची मला गॅरंटी आहे. सो आम्ही खूप अभ्यास करून डेटाच्या माध्यमातून जे स्पेसिफिक डिझाईन्स लागतात त्या त्या एरियामध्ये, ज्या एरियामध्ये ही जी बस फिरणार आहे त्या एरियामध्ये जे स्पेसिफिक डिझाईन्स लागतात त्याच्यावर आम्ही फोकस केलेला आहे.
कसं असेल म्हणजे
आणि टेक्नॉलॉजीचा आपण तर चांगला वापर करूच आणि करतच आहोत. त्यामध्ये आमच्याकडे जे टॅब्स आहेत त्या टॅब्सवर जे काय आमच्याकडं ऑफिसला, बॅक ऑफिसला, शोरूममध्ये जे काय चांगले डिझाईन्स आहेत त्या सगळ्या त्या ग्राहकांना दाखवून त्या ग्राहकांपर्यंत पोचतं करण्याची आमची गॅरंटी आहे.
सांगू शकाल
सो सांगलीच्या आजूबाजूचे जे छोटी गावं आहेत त्यांना ह्याचा फार फायदा होणार आहे.
काही?
सिक्युरिटी ह्याला खूप प्रिकॉशन्स घेऊन आम्ही खूप चांगल्या पद्धतीने हे केलेलं आहे. आणि आज आपण छोट्या गावामध्ये ज्वेलरीचं एक्झिबिशन घेतो, त्याचप्रमाणे हा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे, फक्त ह्याला चाकं आहेत.
आपल्याला आवडला तर घेऊ शकतो आपण.
हो, तुम्ही तुमचं जुनं दागिनाही आणून इथं देऊ शकता, नवीन दागिनाही विकत घेऊ शकता. सो सगळी जी फॅसिलिटी आपल्याला दुकानात मिळते ती आपल्याला ह्या बसमध्ये मिळणार आहे.
मी चंदुकाका सराफ ज्वेल्स सगळा डिझायनिंग पार्ट मी बघते. सो भरपूरदा जेव्हा माझे विजिट्स असायचे फ्रंट एंडला, तर मला लक्षात आलं की आपले म्हणजे CS ज्वेल्सचं जे डिझायनिंग आहे ते खूप सगळ्या लेडीजला आवडायचं. पण त्यांचा एक कन्सर्न होता की काही काही जे लेडीज होते ते ना एक छोट्या गावातनं आपल्या स्टोअरला व्हिजिट करायला यायचे आणि त्यांना प्रत्येक वेळेस मग डिपेंड राहायला लागायचं त्यांच्या हजबंडवर की ते जेव्हा तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता का? सो then we thought की why can't we do it in form of a service? Idea सुचली आम्हाला आणि we thought की okay, let's go to them instead of they coming to us. आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना छान केटर करूया आपल्या डिझाईन्स देऊन. So that was the thinking.
आणि महाराष्ट्रातल्या सर्व बहिणींसाठीही लवकर आलेला आहे. सो ह्याचा लवकर लवकर जास्तीत जास्ती फायदा घेतील एवढंच सांगून थांबतो.